जुळे सोलापूर येथील तडकल इंग्लिश मिडीयम स्कूलच्या विद्यार्थिनींनी सहलीच्या माध्यमातून प्रदूषणमुक्त निसर्ग भ्रमणासाठी विद्यार्थ्यांची सहल काढण्यात आली होती. गायीचे महत्त्व, त्यांचे संगोपन याची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. बोरे, चिंच या रानमेव्याबरोबरच विद्यार्थ्यांना शेतात खेळण्या बागड्याचाही आनंद लुटला. फळे, पौष्टिक आहार या विद्यार्थ्यांच्या सामुदायिक भोजनाचा आनंद घेतला. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रदीप तडकल, प्राचार्य पल्लवी तडकल, प्रशांत तडकल, प्रांजली तडकल, संजित जम्मा, कामगौडा बिराजदार, प्रमिला चोरगे, दिनेश शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. सहल यशस्वी करण्यासाठी संगीता रणदिवे, बानुबाई शेख, नम्रता बनसोडे, भारती मोडे यांनी परिश्रम घेतले.
तडकल इंग्लिश मिडीयम स्कूलतर्फे आज फील्ड व्हिजिट विद्यार्थ्यांसाठी आयोजित केली होती. यामध्ये विद्यार्थ्यांना इकडे घेऊन आलो होतो आम्ही आणि पिकनिक या स्पॉटला फील्डमध्ये घेतल्यानंतर इथे जे काही गायी आहेत किंवा गोशाळा आहे त्याची माहिती त्यांना सांगितली. तसेच विविध खेळ आपण शाळेतर्फे त्यांना घेतलेले आहेत. आपल्या या शाळेमध्ये वर्षभरात सांस्कृतिक कार्यक्रम होतात, तसेच स्नेहसंमेलनही होते. सांस्कृतिक कार्यक्रमातून आपल्या भारतीय संस्कृतीची ओळख करून देण्यासाठी विविध कार्यक्रम राबवले जातात. जसे की संक्रांतीला आपण काठीचं हे ठेवतो, नंदीध्वजाचं पूजन आयोजित करतो. त्याच्यानंतर दिवाळीला फटाक्यांचे वगैरे उडवून आतिषबाजी किंवा किल्ला तयार करणे अशा विविध गोष्टी आपल्या शाळेतून राबवल्या जातात. तर आज हा खूपच सुंदर इथे कार्यक्रम झालेला आहे. ट्रिप पिकनिक झाली आहे मुलांची आणि मुलं खूपच खुश आहेत.